नमस्कार मित्रांनो, काल बारा जुलैला एक ऐतिहासिक घटना घडली. मी अनंत अंबानी आणि राधिका मर्चंट यांच्या लग्नाबद्दल बोलत नाहीये, मी विधान परिषदेच्या निवडणुकांबद्दलही बोलत नाहीये. मी बोलतोय एका अशा बंदराबद्दल ज्याच्यामुळे देशाचं भाग्य बदलायला मदत होणार आहे. आणि मी याच व्हिडिओत अशाही काही कपाळ करंट्यांबद्दल बोलणार आहे की ज्यांच्यामुळे या विकासाला खीळ घालण्याचे प्रयत्न कशा प्रकारे सत्तेवर असताना ते थांबवले जातात, विरोधात असताना ते वाढवले जातात. हे उदाहरण आहे केरळमधल्या कम्युनिस्टांच्या केरळमधल्या विझिंजम बंदराची. काल या बंदरामध्ये तीनशे मीटर लांबीची पहिली ट्रान्सशिप सॅन फर्नांडो ती या बंदरात दाखल झाली आणि या ट्रान्सशिपवरचे, या मोठ्या जहाजावरचे अठरा हजारहून जास्त कंटेनर एका दिवसात चोवीस तासात उतरवले गेले. तुम्ही म्हणाल ही काय बातमी आहे का, अशी काय अशा होत असतात गोष्टी मोठ्या देशात, भारतासारख्या मोठ्या देशात अशा छोट्या छोट्या गोष्टी होत असतात. आणि पुन्हा हे बंदर अदानींचं आहे म्हणजे तुम्ही काय अदानींची वकिली करायला हा व्हिडिओ करताय का वगैरे वगैरे, हे ठीक आहे. पण पुढच्या जर गोष्टी तुम्ही ऐकल्यात तर तुम्हाला आश्चर्य वाटेल की स्वातंत्र्यानंतर सत्तर वर्षात भारताची अवस्था एवढी मागे का राहिली होती. तर हे जे तीनशे मीटर लांबीचं जहाज भारतात आलं, आत्तापर्यंत एवढी मोठी जहाजं भारतात येऊच शकत नव्हती, कारण अशा जहाजांना धक्क्याला लावेल असं एकही बंदर भारतात नव्हतं. आणि या ट्रान्सशिपमध्ये याला, या मोठ्या जहाजाला मदरशिप असं म्हणतात, कारण तेवढं मोठं ते जहाज असतं, कारण महासागरांमध्ये एवढी मोठी जहाजं प्रवास करू शकतात. आणि त्यामुळे काल खऱ्या अर्थाने विझिंजम हे बंदर देशातलं पहिलं ट्रान्सशिप पोर्ट, म्हणजे मोठ्या जहाजांची वाहतूक करू शकेल असं देशातलं पहिलं बंदर बनलं. तोपर्यंत एकही बंदर असं नव्हतं. आपल्याला लाज वाटायला पाहिजे की देशामध्ये येणारा पंचवीस टक्के, देशातनं बाहेर जाणारा पंचवीस टक्के कंटेनर, जे वीस फुटी कंटेनर असतात आणि त्याला ते काहीतरी ट्वेंटी फूट कंटेनर, त्याला टी ए यू असं काहीतरी म्हणतात.
तर पंचवीस टक्के माल देशाबाहेर जाताना पहिले तो श्रीलंकेला जातो किंवा दुबईला जातो किंवा सिंगापूरला जातो आणि तिकडनं तो त्याच्या डेस्टिनेशनला, मग ते कदाचित युरोपात असेल, अमेरिकेत असेल, चीनला असेल, जपानला असेल, म्हणजे थेट देशातून वाहतूक होऊ शकत नाही. कारण हा जो प्रवास असतो तो मोठ्या जहाजांचा असतो आणि मोठी जहाजं देशात येऊ शकत नाही आणि त्यामुळे पंचवीस टक्के कंटेनर आणि पंच्याहत्तर टक्के कार्गो. कार्गो म्हणजे काय, त्याच्यामध्ये लोखंडाचा भुगा असतो, आयर्न ओर असते किंवा कोळसा असतो किंवा गहू, तांदूळ, धान्य, ज्या गोष्टी कंटेनरमधनं नेता येत नाही, पोत्यामधनं नेतात, सिमेंट असतं, वेगवेगळी रसायनं असतात, खतं असतात, या गोष्टी पंच्याहत्तर टक्के देशातनं बाहेर जाणार आहे. त्याच्या पलीकडे सांगायची गोष्ट ही म्हणजे भारतात येणारा हा सगळा माल म्हणजे दोन हजार वीस एकवीसचा आकडा बघितला तर तुम्हाला आश्चर्य वाटेल, सेहेचाळीस लाख कंटेनर, कंटेनर म्हणजे तो डबा असतो मोठा, त्या वीस फुटी कंटेनर, आणि या सेहेचाळीस लाख वीस फुटी कंटेनर देशात आले बाहेरनं, त्यातले नव्वद टक्के नव्वद टक्के हे येणार भारतात होते, पण आले सिंगापूरला, आले कोलंबोला, आले दुबईला आणि तिकडनं छोट्या जहाजातनं ते भारतात आले. आणि यामुळे देशाचं साधारणतः वीस ते बावीस कोटी डॉलरचं नुकसान झालं. वीस गुणिले ऐंशी करा म्हणजे साधारणतः सतराशे अठराशे कोटी रुपयांचं नुकसान झालं, कारण आपल्याकडे असं मोठं बंदर नव्हतं. आणि त्यामुळे ही मोठी गोष्ट आहे. हे पहिलं बंदर विझिंजम इथे होतंय. हे विझिंजम आहे हे त्रिवेंद्रम, तिरुवनंतपुरम शहरापासनं अवघ्या पंधरा ते वीस किलोमीटर अंतरावर आहे. तिकडचा इंटरनॅशनल एअरपोर्टच्या जवळ आहे. एन एच सिक्स्टी सिक्स म्हणजे जो मुंबई गोवा हायवे आहे तोच पुढे नंतर एर्नाकुलम जो हायवे होतो तो या बंदराला लागून आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे जे बंदर आहे ते जो महासागरी मार्ग आहे, म्हणजे जो युरोप, युरोप ते गल्फ आखात आणि आखातावरनं जो सगळा माल चीनला जातो, जपानला जातो, पूर्व आशियात जातो, त्याचा जो सागरी मार्ग आहे त्या सागरी मार्गापासनं अवघ्या दहा किलोमीटर, दहा नॉटिकल माईल, किलोमीटर नाही, समुद्रात नॉटिकल माईल मोजतात, दहा नॉटिकल माईल अंतरावर आहे. आणि त्यामुळे त्याची जागा अतिशय योग्य अशी आहे. वीस मीटरहून जास्त तिथे ड्राफ्ट म्हणजे खोली असलेलं जिथे, त्यामुळे मोठी जहाजं तिकडे धक्क्याला लागू शकतात. आता पुढची गोष्ट ऐका. जेव्हा या विझिंजम बंदराची विकासाची गोष्ट सुरू झाली तेव्हा केरळमध्ये काँग्रेसचं सरकार होतं, चंडी सरकार होतं आणि नितीन गडकरी तेव्हा अर्थात बंदर मंत्री, रस्ते आणि त्यांच्याकडे तेही खातं होतं. आणि जेव्हा त्यांनी या बंदराचा प्रस्ताव मांडला त्याच्यासाठी त्यांनी, कारण सरकारकडे तर एवढ्या मोठ्या प्रकल्पात गुंतवणूक करायला पैसे नव्हते, त्यामुळे पब्लिक प्रायव्हेट पार्टनरशिपच्या अंतर्गत जेव्हा या प्रकल्पाची घोषणा करण्यात आली तेव्हा त्यात केवळ अदानी उद्योग समूहाने, अदानी पोर्ट्स अँड एस ई झेडनी त्याच्यामध्ये एक टेंडर भरलं, त्याच्यामध्ये ॲप्लिकेशन केलं. तेव्हा या बंदराला आपल्या लालभाईंनी, कम्युनिस्टांनी विरोध केला. सीताराम येचुरींचं म्हणणं होतं की हे असं बंदर आहे ते केंद्र सरकारनी बांधलं पाहिजे, हे खाजगी उद्योजकांना देता कामा नये. अर्थात त्यांना विरोध करायचा होता, कारण नंतर ते काही कुठल्या कारणासाठी करायचं ते नंतर येतं. आता हे झालं, पण हे बंदर महत्त्वाचं होतं तेव्हा ते काहीतरी साडेपाच हजार कोटी गुंतवणुकीचं बंदर होतं. आता त्याच्या चार टप्प्यांची मिळून एकूण गुंतवणूक वीस हजार कोटी रुपयांच्या आसपास असणार आहेत. आत्ता काहीतरी सात साडेसात हजार कोटी रुपयांची गुंतवणूक करून झाली. आत्ता काल जो सुरू झाला तो पहिला टप्पा होता, असा दुसरा टप्पा, तिसरा टप्पा, चार टप्प्यामध्ये हे बंदर विकसित होणार आहे. फुल्ली ऑटोमेटेड असं हे बंदर असणार आहे आणि त्याला लागून ज्याला विशेष आर्थिक क्षेत्र आहे ते असणार आहे. केरळमधली ही आत्तापर्यंतची सगळ्यात मोठी थेट परकीय गुंतवणूक आहे. केरळमध्ये गुंतवणूक वगैरे होत नाही, हे लोक गल्फमध्ये जातात, कामं करतात आणि तिकडनं पैसे आणतात. अनेकदा म्हणतात लोक सोनंही आणतात, कसं आणतात ते विचारू नका. आणि या परदेशातनं आलेल्या पैशावर, रेमिटन्सेसवर केरळची अर्थव्यवस्था चालते, बाकी पर्यटनातून चालते. केरळमध्ये मोठे उद्योगधंदे नाहीत, कारण उद्योगधंदे चालू द्यायचे नाहीत, कम्युनिस्टांचं सरकार आहे आणि त्यामुळे केरळमधली ही सगळ्यात मोठी गुंतवणूक आहे. पण आता या प्रकल्पाच्या बाजूनी कम्युनिस्टच उभे आहेत, कारण आता ते सत्तेवर आहेत. म्हणजे जेव्हा आम्ही विरोधात असतो तेव्हा विरोध करणार, जेव्हा आम्ही सत्तेवर असतो तेव्हा आम्ही याला पाठिंबा देणार. आणि आता काँग्रेस केरळमध्ये विरोधात आहे आणि त्यामुळे आता या प्रकल्पाला विरोध करणाऱ्यांमध्ये लॅटिन कॅथलिक चर्च, कारण अशा प्रकारच्या विकास प्रकल्पांना अनेकदा चर्चचा तर तिकडच्या स्थानिक चर्चचा विरोध असतो, कारण त्यांना अशी भीती वाटत असते की असा प्रकल्प आला की त्याच्यातनं देशातनं इतर भागातनं लोकं येतील, काम करायला लागतील आणि या भागात आपली असलेली लोकसंख्या आहे ती कमी होईल. कारण बाहेरनं एकदा लोकं यायला लागले उद्योगधंद्यासाठी की ते येणारे मुख्यतः हिंदू असतील, मुसलमान असतील आणि आपली लोकसंख्या त्याच्यातनं कमी होईल. त्यामुळे गोव्यातही रेल्वे आणायला यांचा विरोध होता. अन्य ठिकाणीही जिथे जिथे विकास प्रकल्प असतात तिकडे या लोकांचा विरोध असतो. पण गमतीची गोष्ट म्हणजे दुसरी काही चर्च आहे ती याच्या बाजूने आहेत. आणि आता या प्रकल्पाला म्हणजे काल जेव्हा याची सुरुवात झाली, त्याचं उद्घाटन झालं, तेव्हा त्याला शशी थरूर जे काँग्रेसचे खासदार आहेत, स्थानिक खासदार, ते त्याला अनुपस्थित राहिले, कारण आता डरो मत वाले राहुल गांधी त्याच्या पाठीशी आहेत आणि अदानींचं बंदर आहे म्हटल्यावर शशी थरूर कसे येणार? म्हणजे दोन हजार पंधरा सोळा साली जेव्हा याची सुरुवात झाली, सतरा साली जेव्हा नितीन गडकरींनी दम भरला कम्युनिस्टांना की तुम्हाला हवं असेल तर सांगा, नको असेल तर मी हे बंदर तामिळनाडूत दुसरीकडे करतो, तुम्हाला मिळणार नाही, कटकट करू नका, तेव्हा मग हे लोक तयार झाले.
तेव्हा काँग्रेसचं सरकार होतं, आता कम्युनिस्टांचं सरकार आहे, पण काँग्रेसचा आता त्याला विरोध आहे. काँग्रेसचं म्हणणं काय आहे, मच्छीमारांना त्रास होईल. म्हणजे जेव्हा बंदराची घोषणा झाली अदानींची तेव्हा गुंतवणूक येत होती, तेव्हा मच्छीमारांना वगैरे काही त्याच्यातनं आपत्ती नव्हती, पण आता विरोधी पक्षात गेल्यावर ही आपत्ती तयार झाली. आणि त्यामुळे या कारणासाठी की आता तिथे मच्छीमारांची रोजीरोटीचा सवाल आहे, त्यांना मासे मिळणार नाहीत वगैरे वगैरे, या सगळ्याला किती अर्थ आहे मला काही कल्पना नाही, किंवा त्यांना अजून जी नुकसान भरपाई मिळायला पाहिजे ती अजून मिळाली नाही. तर नुकसान भरपाई कबूल केलेली मिळाली नसेल तर ती मिळायला पाठपुरावा केला पाहिजे, त्याच्यात कुठलाही वाद नाही. पण महत्त्वाचा मुद्दा असा की आपण सत्तेवर असताना मोठ्या प्रकल्पांना पाठिंबा द्यायचा, विरोधात गेले की विरोध करायचा, हे जे धोरण आहे. पण लक्षात घ्या, कम्युनिस्ट सरकारनी आता त्याच्या पाठी उभं राहायचं ठरवलेलं आहे आणि त्यामुळे केरळमधला सगळ्यात मोठा गुंतवणुकीचा प्रकल्प झालेला आहे. तिथे पाच साडेपाच हजार लोकांना रोजगार मिळणार आहे आणि त्याच्यातनं देशाचं जे नुकसान होत होतं, कारण एकीकडे आपण म्हणतो जगातली तिसरी मोठी अर्थव्यवस्था होणार आहे आणि मोठं ट्रान्सशिपमेंटचं एकही बंदर आपल्याकडे नाही. या दृष्टीने हे जे विझिंजम बंदर आहे ते महत्त्वाचं आहे. आणि त्याचा महाराष्ट्राशी काय संबंध आहे, तर या बंदराहून मोठं बंदर असलेलं वाढवण महाराष्ट्रात होणार आहे. म्हणजे केरळमध्ये कम्युनिस्ट लालभाई त्याला पाठिंबा देतात, पण महाराष्ट्रात लालभाईंहून लाल असलेले उबाठा गट अशा बंदरांना विरोध करण्यात त्यांनी ऑलरेडी पाऊल टाकलेलं आहे. मला असं वाटतं पालघरच्या सभेत उद्धव ठाकरेंनी तर घोषणा करून टाकलेली की आम्ही वाढवण बंदराला विरोध करणार आहोत. पुन्हा प्रश्न तोच मच्छीमारांचा, भूमिपुत्रांचा, तिकडे मराठी विरुद्ध म्हणजे बाकीचे लोक येऊन राहतील वगैरे. पण मुद्दा असा आहे की अशा प्रकारचं बंदर झाल्यामुळे, कारण जेव्हा तुम्ही देशातली जगातली तिसरी मोठी अर्थव्यवस्था होणार आहात, आत्ता पाचवी आहात, तुमच्या देशात अनेक गोष्टींचं उत्पादन होणार आहे, पण ज्या गोष्टींचं उत्पादन होणार आहे त्या गोष्टींचं तुम्ही निर्यातच करू शकत नसाल. तुम्हाला निर्यात करताना ती श्रीलंकेला करावी लागेल आणि मग श्रीलंकेवरनं ती युरोपला किंवा अमेरिकेला पाठवावी लागेल आणि त्याच्यातून तुमचं नुकसान होणार असेल तर तुम्हाला अशा बंदरांची आवश्यकता नाही का? आज आजही म्हणजे आज नाही आजही भारताचा वाटा आंतरराष्ट्रीय व्यापारात खूप नगण्य आहे. पूर्वी तो एक टक्के होता, आता कदाचित दोन तीन टक्के आहे. आपली लोकसंख्या सोळा टक्के सतरा टक्के आहे. आपला वाटा किमान दहा टक्के असायला हवा व्यापारातला, पण दहा टक्के आंतरराष्ट्रीय व्यापार करायचा म्हणजे अशी मोठी दहा बंदरं देशात असणं आवश्यक आहे. आणि त्याला जर विरोधासाठी विरोध करणं म्हणजे त्याच्या मागे काहीही काही कारण नसतं, फक्त सरकार दुसरं आहे ना मग विरोध करा, आमची सत्ता आली तर मग पाठिंबा द्या, हा जेव्हा दृष्टिकोन असतो तेव्हा मात्र या अशा प्रकारच्या भूमिकेमुळे नुकसान देशाचं होतं.
केरळमध्ये आता हे बंदर सुरू झालेलं आहे आणि नुसतं बंदर सुरू झालेलं नाहीये, तर त्या बंदराला जोडून तिथे लाईट हाऊस पर्यटनही, कारण बंदराला तुम्ही मला माहिती नाही गेला असाल, मी न्हावाशेवाला गेलो होतो, मी मुंद्रा पोर्टलाही गेलो होतो आणि जेव्हा तुम्ही अशा ठिकाणी जाता तेव्हा ती भव्यता बघून खरंच म्हणजे आपल्याकडे अशा प्रकारचं बंदरांचं पर्यटन स्थळ म्हणून का विकसित होत नाही. पण हे विझिंजम पोर्ट आहे तो तिथे लाईट हाऊस टुरिझम, कारण तिरुवनंतपुरम पासनं जवळच आहे. मला असं वाटतं तिरुवनंतपुरम ते कन्याकुमारी ह्या रस्त्यावर अनेक पर्यटन स्थळं आहेत, चांगले बीचेस आहेत आणि त्यामुळे तिथे जर असं लाईट हाऊस टुरिझम केलं गेलं तर त्याचा निश्चितच फायदा होणार आहे. पण या निमित्ताने केरळमध्ये जे झालं ते महाराष्ट्रात होऊ नये, वाढवणच्या बाबतीत होऊ नये, वाढवणला अशा प्रकारे राजकीय सोयीसाठी विरोध होऊ नये, त्यासाठी जनमत तयार करणं आवश्यक आहे. वाढवणचं बंदर अदानी चालवत नाहीयेत. वाढवणचं बंदर जवाहरलाल नेहरू पोर्ट ट्रस्ट सरकारचं, सरकार त्याच्यामध्ये सगळ्यात मोठा, केंद्र सरकार आणि महाराष्ट्र सरकारची गुंतवणूक आहे, त्यामुळे फायदा झाला तर महाराष्ट्र सरकारचा आणि केंद्र सरकारचा होणार आहे. तिथे फक्त अशा राजकीय लघुदृष्टीने विरोध केला जाऊ नये एवढीच अपेक्षा आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करा एवढीच विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट.